200 कार्यकर्ते भाऊ, 200 कार्यकर्त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. मी सर्वप्रथम किरण भाऊंना लाख तांड्याचा प्रवेश त्या ठिकाणी करू इच्छितो. आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा
लाख तांड्याच्या बोर्डवर करा, कोण कोण आहे? हा, पुढे दे ना.
हो.
कबड्डी प्लेअर भाऊ, यंग प्लेअर आहे.
माझ्यासमोर बसलेले सर्व लाख कुऱ्हाड तांडा इथून आलेले सगळे युवा कार्यकर्ते, आज आपलं भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. मुख्य प्रवाह तुम्ही या ठिकाणी आले, तसं मतदान तुम्ही भाजपलाच करत आलेले आहेत आतापर्यंत. पण तुम्ही आपण इंटरॅक्शन नव्हतं किंवा संपर्कात न होतो. मला वाटतं आता तरुणांनी पुढे आलं पाहिजे, नाहीतर मग माझा बाबा काय करतील, किरण काय करतील, हे करतील, त्याच्यात नवीन पिढी जी आहे त्यांनी पुढे आलं पाहिजे, मला असं वाटतं. आपण बघताय देशामध्ये काय चाललेलं आहे, राज्यामध्ये काय चाललं आहे, आपण सगळे जाणकार आहात. आपण सर्व सोशल मीडियावर असतात, वर्तमानपत्रात असतात, TV बघत असतात. त्यामुळे आपण आता राष्ट्रीय प्रवाहामध्ये आलेला आहात. जगामध्ये एक मान्य नेतृत्व आहे, देशामध्ये एक मान्य नेतृत्व आहे.
मोदीजी आपल्याला कल्पना आहे, त्यांचे विचार आपल्याला माहिती आहे, त्यांची आयडिओलॉजी आपल्याला माहिती आहे, त्यांना भविष्यामध्ये काय करायचं देशामध्ये हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आपण मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ही तर काळाची गरज आहे, आपल्याला कल्पना आहे. मी सविस्तर या ठिकाणी तर बोलणार नाही, <clears throat> आपण एखाद्या वेळेला आपण आपल्या मिटिंग घेऊ, सभा घेऊ, त्यावेळेला आपण त्या ठिकाणी बोलू. पण आपण सर्व एकत्रित राहिलो पाहिजे, ही आता खरं काळाची गरज आहे. आणि आपण तर परंपरागत, कारण मी जेव्हापासून या गटाशी जोडला गेलेलो आहे, जिल्हा परिषद गटाशी आपल्या कुऱ्हाड लोहारा, त्यापासून आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. पण आता मला वाटतं ती शक्ती द्विगुणित झालेली आहे, दुप्पट झाली, तिप्पट झालेली आहे. कारण आता सगळी युवा शक्ती, कारण आपण संघटितपणे चांगलं काम केलं पाहिजे, आपण आपल्या गावाचं चांगलं काम केलं पाहिजे. गाव माझं सुंदर कसं राहील, स्वच्छ कसं राहील, शाळेचं काम कसं झालेल गावामध्ये, आरोग्याचं काम चांगलं कसं राहील, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. फक्त मंत्री येतील, आमदार येईल, तोच पाहिल, तोच पाहिल, असं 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 अवलंबून न राहता आपली काही जबाबदारी आहे की नाही, तरुणांची काही जबाबदारी आहे की नाही, आपल्या शाळेमध्ये मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण गुरुजी देत आहेत की नाही, वेळेवर येत आहेत की नाही, ग्रामसेवक काय करतोय त्या ठिकाणी येऊन, स्वच्छता आहे की नाही, हे बघण्याचं कामसुद्धा आपलंच आहे. आपण जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत काही इथे बदल होणार नाही, मला असं वाटतं. आणि त्यामुळे मला वाटतं गाव करेल तो राव काय करेल असं म्हणतात, तसं आपण सगळा युवकांनी सगळ्या स्वतः हातात घेतलं पाहिजे, युवकांनीच पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला निमित्ताने आग्रहाची विनंती की आपण आपल्याशी जोडले गेलेला, आपलं तर सगळंच आहे. मी 30 वर्षापासून या ठिकाणी फक्त 6 टर्म झाले, 7 टर्म झाले, मी आमदार आहे या ठिकाणी, मंत्री पण झालो 2 वेळा, 10 वर्ष, मागच्या 5 वर्षी होतो, आता मी मंत्री आहे. त्यामुळे तुम्हाला अतिशय सोयीचं ठिकाण आहे. किंवा या कार्यालयामध्ये इथे भेटले, हे आम्हाला असं पाहिजे, ते पाहिजे, लाईनचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न आहे, आमच्या गावाला हे होत नाही, आमच्या गावाला ते नाही, आमच्या गावाचा रस्ता नीट करा, हे आग्रहाने तुम्ही इथे सांगितलं पाहिजे येऊन. मी असेल इथे कार्यालय पण आपल्या या ठिकाणी समोर मी कार्यालय जाताना बघून घेता, मोठं कार्यालय आपण सुरू केलेलं आहे. इथे घरीसुद्धा आपलं इथे कार्यालय असतं, इथे आले असेल दीपक आहे, इथे माऊली आहेत, आपले सगळे कार्यकर्ते आहेत, तुमचे प्रमुख कार्यकर्ते संपर्कातच आहेत, तिथे सगळेच आहेत, किरण आहे, ते आहे, ते सगळे त्या भागातले आपले कार्यकर्ते तुमचे सगळे तुमच्या संपर्कामध्ये आहेत. मला वाटतं कुठलंही काम असेल, लोकांचं सुखाचं असेल, दुःखाचं असेल, दवाखान्याचं असेल, त्यासाठी पुढाकार आपण घेतला पाहिजे. मी आज तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी कशामुळे एवढं 30 वर्ष निवडून येतोय, तर लोकांच्या सुखदुःखामध्ये आपण एकरूप आहोत. आज दवाखान्याचं काम आहे, चला मुंबईला घेऊन चला, लवकर तुला बरं करून आणतो, जळगावला घेऊन जातो, तिथे व्यवस्था आहे, तिथे आपले 10-15 कार्यकर्ते आहेत. मुंबईला आपले एवढे 10-25 कार्यकर्ते आहेत, 200-300 लोक रोज मुक्कामी तिथे असतात, त्यांचे नातेवाईक असतात. लाख रुपये लागो का 50 लाख रुपये लागो, सगळा खर्च आपण त्या ठिकाणी करतो. आपण करतो म्हणजे आपण योजनेच्या माध्यमातून करतो, सरकारी योजनेच्या माध्यमातून करतो. तुमच्याकडे कोणालाही असं असेल की बाबा आता याला काय करा, 5 लाख रुपये 10 लाख रुपये असतात, तुम्ही काहीच करू नका, फक्त इथे फोन करा, कार्यालयात आहे मला सांगा की इथे फोन करा, भाऊ गाडी पाठवा, त्याला असं असं करणं संपलं तुमचं काम. तेवढे लोक आपल्याशी जुडतात, लोकांनाही वाटतं की हा चांगला कार्यकर्ता आहे. आपण अशातच पुढे येतो. मी एका शाळा शिक्षकाचा मुलगा होतो, मी अगदी 2 खोल्यामध्ये राहत होतो, नंतर शेतामध्ये झोपडे करून आम्ही त्या ठिकाणी राहत होतो. पण आज मी 7 वेळा 6 वेळा निवडून आलो, माझी बायको 6 वेळा निवडून, का लोक निवडून देतात?
भारतीय जनता पार्टीचा,
आणि काम करतो म्हणून लोक निवडून देतात. लोक काही उगाच असे निवडून देत नाही की बाबा भाऊ जरा बरा आहे, पोट घेतली बरा दिसतो, इंगित करतो, शिकणार असं नाही आहे. तर लोक का निवडून देतात? तर कामामुळे निवडून देतात. तुम्ही लोकांचा किती विश्वासात संपादन करतात आणि ते नैसर्गिक असलं पाहिजे. नाटकी नको नुसतं इलेक्शन आलं म्हणून चला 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 आला आला असं नको आहे. ते 12 महिने करावं लागतं, 5ही वर्ष करावं लागतं. कारण आमची परीक्षा तर 5 वर्षांनी होते. हे असं नाही एकदा निवडून आलं की आला आणि चाललं आता झालं पण नंबर सर बाबा भाऊ आपला तर असं नाही होत.
सध्या नाटकी करताय ना.
इथे 5 वर्षांनी या ठिकाणी हो <clears throat> निवडून द्यावं लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ते काम आपण या ठिकाणी करावं. आपापल्या भागातून आपण मोठे कधी व्हाल, कसे व्हाल, तर या कामातूनच व्हाल. काही कोणी छोटा नसतो, पण आपल्या कामातून कार्यकर्ता मोठा होत असतो. आणि म्हणून आपण लोकांच्या सुखदुःखाचे वाटेकरी व्हा. त्याच्याकडे काय प्रसंग आला असेल, वाईट असेल, अपघात झाला असेल, ॲक्सिडेंट झाला असेल, कुणी आजारी पडलं असेल, कुणाला अटॅक आला असेल, धावपळ करा ना. लोकांना असं वाटलं पाहिजे गावामध्ये काही झालं की याला बोलवा, त्याला बोलवा, असं लोकांना वाटलं पाहिजे. तुमच्या गावामध्ये विश्वास आपला एवढा निर्माण झाला पाहिजे लोकांमध्ये, आणि तेव्हाच आपण मोठे व्हाल. मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, ZP, लोकांनी होऊन म्हटलं पाहिजे. आमच्या गावामध्ये तर मी 6-7 टर्म, माझी बायको 6-7 टर्म निवडून येते, नगराध्यक्ष 15 वर्ष झाली. लोक काय म्हणतात,
परत संभव की यावेळी.
जातीपाती समाजावर काही नसतं इथे, पैशावर काही नसतं. ईश्वरलाल जैन केवढे पैसेवाले होते, हजारो कोटीचे मालक होते, तेव्हा माझ्या खिशामध्ये 1000 रुपये नव्हते, पण मी आलो पहिल्यांदा निवडून तुमच्या सगळ्या भरोशावर. मला आठवतं वंजारी तांड्यावर सगळे लोक अशा काठीला भाकरी बांधून फिरत होते, पायी पायी फिरत होते सगळे, तांडे तांडे, सायकलवर बैलगाडी घेऊन फिरत होते पहिल्या टर्मला. आपल्याकडे एक बी गाडी नव्हती,
सेवालाल महाराज की जय.
पण लोकांनी मला उभं केलं, मला निवडून आणलं, माझ्यासाठी कष्ट घेतले. पण एकदा संधी मिळाली 6 वेळ, नाही त्या जामनेर तालुक्याचा इतिहास आहे, एकदा माणूस निवडून आला की परत कोणी निवडून आला नाही, दुसऱ्यांदा कोणी आला नाही. म्हणजे अगदी मी तुम्हाला गरुडांपासून सांगेल, गजाननराव गरुड होते आपल्याकडे, इथे आमचे बाबाजी नाना पाटील होते, नारायण किसन पाटील होते, दत्तू महाजन होते, ईश्वरलाल जैन होते, बाबूसिंग राठोड होते. हे एकदा निवडून आले 60 वर्षावर, 70 वर्षावर, पण नंतर कोणी झालं नाही 40 वर्ष. पण आपण 30 वर्ष सतत निवडून येतो आहे. तर काय येतो आहे, तर आपण लोकांच्या सुखदुःखाचे भागीदार झालेलो आहोत. आपण त्यांचे दुःख जाणून घेतो आहे, त्यांच्याशी संपर्क करतो आहे. म्हणून मला वाटतं आपण आपल्या गावापासून जर याची सुरुवात केली तरुण वयामध्ये, कारण मी शाळेत कॉलेजमध्ये असताना तेव्हापासून मी सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मला वाटतं तीसुद्धा आपण करावी की जेणेकरून आपल्याला पुढेही राजकारणात काम करत असेल तर एक चांगलं भविष्य किंवा एक समाधान आपल्याला काम केल्याचं चांगलं की बाबा मी असा जीव वाचवला, मी धावपळ केली, हा एक मोठा विषय असतो. आणि असेच लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात, म्हणून आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने मग असं फळ त्याचं मिळत असतं. आणि म्हणून मला वाटतं की आपण हे असंच चांगलं काम करावं, व्यसनापासून लांब राहा. आजपासून आपली जबाबदारी वाढलेली आहे आपल्या गावाविषयी, आपल्या परिसराविषयी, आपल्या भागाविषयी, सर्व जनतेविषयी. जे जे कुठे काही संकटात असतील त्यासाठी आपण त्याला वाचा फोडली पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्यांना धावून गेलो पाहिजे, आमच्यापर्यंत आला पाहिजे. कुणाचं एक छोटं छोटं काम असेल इथे या ना, इथे या, जातीचे दाखले काढायचे तिथे या कार्यालयामध्ये दीपक सांगा, हो हे पाय फोन कर लगेच एका मिनिटात, आपल्याकडे वेळ लागत नाही. ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्यांनी इथे वाचा फोडायची. कोण आपलं काम असेल, गरीब माणूस आहे, पगाराचे विषय आहेत, आता 1,500 रुपयाचे आपण करतो, याचे होत नाही भाऊ करा. पगार हे 60 वर्षाच्या वरचे लोक आहेत, पगार होत नाही करा. तीर्थक्षेत्र योजना आहे, 60 वर्षाच्या वरती जे आहेत त्यांना आता 30,000 रुपये मिळतात, फॉर्म भरून टाका लगेच, म्हातारा जाऊ द्या तीर्थयात्रेवर.
योजना भरपूर आहेत ना, सरकारने एवढ्या योजना केल्या आहेत, कोणाला गॅस मिळालेला नाही, कोणाला सिलेंडरचं झालं नाही. सांगा ना तुम्ही, ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्यांचा लाभ तुम्हाला देण्याचं काम आपलं आहे. मी मंत्री या ठिकाणी आत्ताच तुम्ही सांगितलं, निलेशने सांगितलं या ठिकाणी की केवढ्या योजना समाजासाठी, मी त्या खात्याचा मंत्री आहे, ते तुम्हाला सांगतील तर एकदा येऊन आपण एकदा त्याचा मेळावा घेतो वेगळा. पण किती योजना केल्या आपण समाजासाठी? पोहरादेवीला आपण 600 कोटी दिले, मी माझ्या खात्यातून 600 कोटी रुपये दिले आपण त्या ठिकाणी.
सेवालाल महाराज की
जय. तर म्हणून मला वाटतं की जे जे काय गोष्टी करायसारख्या आहेत त्या आपण सगळ्या करतोय. तुम्हाला त्या ठिकाणी सगळे त्यांचं आपलं तांडे आहेत त्यांना महसुली दर्जा त्या ठिकाणी आपण दिला, सर ग्रामपंचायत आपण सगळ्या ठिकाणी करतोय, आपण त्या गावांना पैसे आता दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी देतोय. आपल्या गावामध्ये आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळ्या तांड्याचं कायापालटच केलं आहे. तुम्ही जाऊन बघा आता सगळ्या तसं पहिले सगळे कॉन्क्रिटीकरण झालेत, सगळे ब्लॉक बसवतो आहे, रामदेव बाबाचे मंदिरं प्रत्येक गावामध्ये झालेले आहेत, त्याच्यापुढे सभामंडप मोठे मोठे आपण त्या ठिकाणी केले आहेत. काही राहिले असतील छोटे लाखसारखे गाव आहे, मला माहीत नाही,
दिलं भाऊ त्यांनी सर्व.
का तो छोटं गाव आहे, त्या लोकसंख्या नाही, पण असेल तर तेही आपण त्या ठिकाणी करू. पण निश्चित आता यापुढे आपली जबाबदारी खूप मोठी वाढलेली आहे, कारण तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते झालेला आहात आणि त्या दृष्टी त्या अनुषंगाने सगळं आपण आपलं आचरण, आपला विचार या ठिकाणी करावेत, मांडावेत लोकांसमोर. आणि काही पुढे सांगेल मी, काही छोट्या छोट्या गोष्ट असेल फोन नंबर घेऊन ठेवा. इथले कार्यालयातले आपण कार्यालयातले फोन घेतो, लँडलाईन नंबर आता दोन फोन घेतो, तर तिथे आपण संपर्क साधावा. 2, 4, 5 कार्यकर्ते, दीपकचा नंबर द्या, घ्या, माऊलीचे घ्या, माऊलीचे नंबर घ्या, दोन्ही ठिकाणी दोघी ठिकाणचे आपण कार्यकर्ते नंबर घेऊन ठेवा. अर्ध्या रात्री काही काम पडलं, ॲम्ब्युलन्सचं काम आहे, याचं काम आहे, आपलं जालम आहे, गणेश आहे, हा, तर त्यांनी नंबर घेऊन टाका. आपल्याकडे गाड्या आहेत सगळ्या, काही संकटकाळात काही गरज पडली तर. मला वाटतं असं काम, चांगलं काम आपण त्या ठिकाणी करावं की लोकांना अभिमान वाटला पाहिजे की बाबा आमच्या गावातला कार्यकर्ता किती जोरात काम करतो, किती चांगलं काम आहे या ठिकाणी करतो. आणि त्यामुळे मग पक्षाची किंमत वाढते की हा कोणत्या पक्षाचा, हा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मग पक्ष लोक जोडले जातात. ते आपण निश्चित करावं एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. आणि पुढे भरपूर लोक आहेत, त्यांचे कामं आहेत.